कपाळी कुंकवाची कोरग आणि पदरावरती मोरग. कपाळी कुंकवाची कोरग आणि पदरावरती मोरग. गुण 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 भक्त गाई ठाई ठाई ग. गुण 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 भक्त गाई ठाई ठाई ग. भक्त ठाई ठाई ग. रूप उठून दिसत या काळूबाईच. रूप उठून दिसत या काळूबाईच. हिरनथी मधला चमके ग, कशी वाऱ्याने हालती झुमके ग. हिरनथी मधला चमके ग, कशी वाऱ्याने हालती झुमके ग. घुम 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 वाऱ्या चंदन घुमतो वाईच. घुम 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 वाऱ्या चंदन घुमतो वाईच. घुमतो वाईच. रूप उठून दिसत या काळूबाईच. रूप उठून दिसत या काळूबाईच. छुम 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 करते पैंजण पायी ग. छुम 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 करते पैंजण पायी ग. करते पैंजण पायी ग. रूप उठून दिसत या काळूबाईच. रूप उठून दिसत या काळूबाईच.